येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोकं जे आहे ते आपल्याला घरा घरोघरी जे आहे ती त्या ठिकाणी साजरी करतील. पण बावीस तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला, म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती त्या ठिकाणी उभं उभी करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता येईल. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत गीतरामायणासारखे, हरिपाठसारखे, हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी सात आठ दिवस होत राहतील, जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल, मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोकं सहभागी होऊन जे आहे हे या ठिकाणी करतील. त्याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची, राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.